तीन जास्त नाही जास्त ते घड्याळ आहे आणि आता इंदापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान गाव लेवलला कार्यकर्त्याचे आणि सर्वांना विश्वासात घेऊन जास्तीत जास्त मतदान आणि मताधिक्य हे महायुतीच्या उमेदवारांना होईल अशा प्रकारचे प्रचाराची सुरुवात झालेली आहे आपल्यालाही माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये प्रमुख दोनच पक्ष आहेत एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एक भारतीय जनता पक्ष आणि बऱ्यापैकी गावगावचे कार्यकर्ते ह्या दोन पक्षामध्येच आहेत आणि त्यामुळं आता आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाचा जो संघटना आहे ती पूर्ण ताकदीने आता आम्ही महायुतीच्या पाठीमागं उभा केलेली आहे आणि आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनीसुद्धा त्यांची प्रचार यंत्रणा सुरू केलेली आहे आणि मग हा प्रचार दौरा आता सुरू झालेला आहे या पाच दिवसामध्ये सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आमचा दौरा आहे त्यानंतर परत गाव बिटीचा दौरा आहे परत घुंगडी बैठक आहेत आणि एक तारखेनंतर सात जिल्हा परिषदेमध्ये संयुक्त मेळावे हे आमच्या महायुतीचे होतील त्यामध्ये आठवले साहेबांचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भाजपचे कार्यकर्ते आणि रेत क्रांती संघटना असेल महादेवराव जानकरांची रासपा असेल या सगळ्यांना एकत्र करून तो शेवटच्या टप्प्यामध्ये ते कार्यक्रम होतील आणि मला विश्वास आहे की चांगलं मताधिक्य या तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मिळेल